Navratri हा देवी दुर्गाला समर्पित एक शुभ हिंदू सण आहे. पितृपंधरवाडा संपला की शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होते आणि 9 दिवसांनी विजयादशमी म्हणजे दसरा हा सण साजरा केला जातो. ghatsthapna करणे ही नवरात्रातील सर्वात महत्त्वाची देवी उपासनेची पद्धत आहे. देवी आईला प्रसन्न करण्यासाठी लोक अखंड दिवा लावतात, जागरण करतात व घटस्थापनाही करतात. पण काही कारणामुळे काही घरांमध्ये ghatsthapna केली जात नाही. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. प्रत्येक ठिकाणी आपापल्या कुलाचार, कुलधर्म, प्रथा, परंपरेनुसार या 9 दिवसात विशेष व्रताचरण केले जातात. 9 दिवस उपवास केले जातात, दुर्गा सप्तशती पाठ केले जातात. पण तुमच्याकडं जर ghatsthapna केली जात नसेल तर तुम्ही या साध्या सोप्या नियमांचं पालन करूनही देवी आईला प्रसन्न करू शकता. सर्वात पहिलं की मनाने, शरीराने आणि आचरणाने अगदी निर्मल स्वच्छ राहावं. म्हणजे या 9 दिवसांमध्ये मन अगदी प्रसन्न ठेवा, उत्साहाने परिपूर्ण प्रत्येक दिवसाची सुरुवात करा. असंही नाही की आपल्या घरात ghatsthapna होत नाही तर मग आपण काहीही केलं तर चालेल, तर या नियमांचं पालन करा. तर या 9 दिवसांमध्ये तुम्हाला सर्वात पहिला नियम की मांसाहार, मद्यपान अजिबात घरामध्ये करायचं नाही. काही घरांमध्ये पुरुष मंडळी यासाठी तयार होत नाहीत, तर या 9 दिवसाचं महत्त्व त्यांना पटवून द्या आणि 9 दिवस मांसाहार आणि मद्यपान करू नये असं सांगा. त्याच्यानंतर पूजा करताना किंवा मंदिरात जाताना चामड्याच्या वस्तू वापरू नका. जसं की आपण चुकून चामड्याचं पर्स किंवा बेल्ट असं लावून, पुरुष मंडळी बेल्ट लावतात, आपल्या पॅन्टच्या खिशामध्ये त्यांचं वॉलेट असतं, तर पर्स, बेल्ट, वॉलेट, चपला अशा वापरू नका. काही मंडळी तर 9 दिवस देवी आईसाठी बिना चप्पलचं राहतात, तर तुम्हाला ते शक्य नसेल तर मंदिरात जाताना चामड्याच्या वस्तूंचा वापर तुम्ही टाळायचा आहे. त्याच्यानंतर या 9 दिवसामध्ये तुम्हाला केस आणि नखे कापायचे नाहीत. कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ तुम्ही टाळले तर खूपच उत्तम होईल. असे म्हणतात की 9 दिवसात तुम्हाला या 9 दिवसामध्ये घरात लिंबूसुद्धा कापायचं नाही. घटस्थापनेच्या आधी, आता तुमच्याकडे ghatsthapna होती, ज्यांच्याकडे आहे तर दसरा काढला आपण, सर्व महिला मंडळ आता ह्याच्यात लागतातच. शेवटचे 4-5 दिवस राहिले, अगदी घराची साफसफाई, काना कोपरा सर्व स्वच्छ केलं जातं. पण ghatsthapna केली जरी जात नसेल तर देवी आईचा हा उत्सव तुम्हाला साजरा करायचाच आहे. घटस्थापनेच्या आधी संपूर्ण घर अगदी स्वच्छ करून घ्यायचं आहे. जाळे जळमटे काढून घ्या, चादरा, बेडशीट, दररोजच्या वापराचे टॉवेल सर्व स्वच्छ करून घ्या. त्याचसोबत तुम्हाला आता महत्त्वाचं काम म्हणजे आपलं देवघर आहे, तर त्यांचं वरती भिंतीला टांगलेलं आहे त्यांना तर काही म्हणजे अडचणच नाही, पण ज्यांचं खाली ठेवलेलं असतं जमिनीवरती, तर कधी कधी जड असल्या कारणाने खाली आपण आजूबाजूने त्याला स्वच्छ करत नाही. जर तुम्हाला शक्य होत असेल तर देवघर बाजूला सरकून त्याच्या खालची फरशी, त्याच्या पाठीमागे जाळे लागलेले असते, त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा जाळे जळमटे लागलेले असते, तर हळूवार ते शक्य असेल तर हलवा, त्याला खालून सगळं आतून बाहेरून देवघर तर स्वच्छ करा, पण आजूबाजूची ती फरशी वगैरे सुद्धा तुम्हाला अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचसोबत दिवा, समई, देवघरात वापरायचे सर्व वस्तू, मूर्ती असतील, फोटो, टाक, देवी देवतांचे काही वस्त्र असेल किंवा आपण देवांना पुसण्यासाठी, आपल्या हात पुसण्यासाठी काही तिथे ठेवलेले असतात नॅपकिन, छोटे कपडे, ते सुद्धा अगदी स्वच्छ करून घ्या. तुम्ही ज्या आसनावरती बसून देवपूजा करता, वाचन, तुमचा जप करत असाल ते आसनही तुम्ही स्वच्छ करून घ्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजा, आता मुख्य दरवाजासुद्धा तुम्हाला घरासोबत स्वच्छ करताना स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि नवरात्रीच्या दिवशी सकाळी तुम्हाला कुंकवाने, हळदीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. अगदी व्यवस्थित आकृती तुम्हाला स्वस्तिकची काढायची आहे. 2 रेषा आणि 5 बोटे लावा आणि असंच तुम्हाला मुख्य दरवाजावरती घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी स्वस्तिक काढायचे. दारावरती फार मोठी नसेल, लहानशी तुम्ही रांगोळी काढा, नसेल तर लक्ष्मीचे पावलं काढून घ्या. आणि तुमचं जे आता तोरण, आता तोरण आपण खूप दिवस ते महिनोमहिने लटकलेलंच असतं दरवाजाला, जर धुण्यासारखं असेल तर ते काढूनही स्वच्छ धुवून त्याला वाळवून व्यवस्थित लावा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी स्वच्छ तोरण तुमच्या दारावरती असलं पाहिजे. नसेल, पुसण्यासारखं असेल तर पुसून घ्या. हेही नसेल तर तुम्ही अगदी साधे 7 किंवा 9 आंब्याची ताजी पानं घेऊन या आणि त्याच्यापासून अगदी साधं तोरण बनवा आणि या दिवशी तुमच्या दरवाजावरती तुम्ही मुख्य दरवाजावरती तोरण आंब्याच्या पानांचं लावू शकता. आता 9 दिवसाच्या 9 रंग आपल्या हे सर्वांना माहिती आहे. माझा 9 दिवसाचे 9 रंगाचा इतर सर्व नवरात्रीचे माहितीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकले आहेत. तर 9 दिवसाचे 9 रंगाप्रमाणे तुम्हाला साड्या, ड्रेस तुम्ही जे काही घालत असाल ते आता बरोबर जो रंग सांगितला आहे तो नसेल तर त्याला मिळता जुळता तुम्ही त्या दिवशी रंगाचा ड्रेस, साडी तुम्हाला नेसायची आहे. त्याचबरोबर 9 दिवसात जवळच्या परिसरात असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला एकदा दर्शन घ्यायचं आहे. आता तुम्ही जर बाहेर पडत असाल तर दररोज दर्शन घेतलं तर खूप छान, आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर या 9 दिवसांमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल एकदा तरी जाऊन देवी आईचे तुम्हाला दर्शन घ्यायचे आहे. आणि खण आणि नारळाने तुम्हाला ओटी भरायची आहे. नारळ घ्या, ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यामध्ये ओटीचे सर्व साहित्य तुम्ही तांदूळ, खारी खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, एक पानाचा विडा ठेवला तर खूप छान होईल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही 11-21 रुपये दक्षिणा ठेवू शकता देवीसाठी, वेणी, गजरा, यातील तुम्हाला जेवढं साहित्य शक्य आहे तेवढं घेऊन जा. हळदी कुंकू वाहून त्या देवीची तुम्हाला या 9 दिवसामध्ये एक दिवस तुम्हाला ओटीसुद्धा तुम्ही भरायची आहे. आता 9 दिवस तुम्ही उपवास करत असाल तर ठीक आहे, नाही करत तर 9 दिवस उपवास करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला, मग ते स्त्री असेल किंवा पुरुष, 9 दिवस ज्यांचा सलग उपवास आहे त्या व्यक्तीला, त्या स्त्रीला किंवा पुरुषाला तुम्ही फरारीचे पदार्थ जसं की आपण साबुदाणा, शेंगदाणे, केळी, राजगिऱ्याचे लाडू किंवा फळ, आता केळी तुम्ही देऊ शकता, फळ देऊ शकता, उपवासात जे पदार्थ चालतात ते तुम्ही त्यांना दिले तर यावेळेस खूप त्याचा छान छान तुम्हाला परिणाम दिसू शकेल. काही काही महिला तर या 9 दिवसांमध्ये ज्यांचे 9 दिवस उपवास आहेत त्या 5 सवाष्णी, 7 सवाष्णीला बोलून, फराळाला सुद्धा बोलून हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरतात. तुम्हाला तसं शक्य आहे तसं करा किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही फराळीचे पदार्थसुद्धा या 9 दिवसामध्ये देऊ शकता.
या 9 दिवसांमध्ये तुमच्या घरात, आज आता हे 12 महिने तुम्ही नियम पाळा, पण 9 दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये कोणी सवाष्ण स्त्री आली का, विशेषतः संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी जर आली किंवा दिवसभरात कधीही आली, सवाष्णी स्त्री आली तर तिला घरामध्ये बोलून हळदी कुंकू लावून तुम्ही हातावर साखर नक्की द्या. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दूध साखरसुद्धा देऊन तिचा मानपान या 9 दिवसांमध्ये करू शकता, पण तेवढं शक्य नाही तर हळदी कुंकू लावा आणि हातावरती साखर द्या. वयोवृद्ध असेल तर तिच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायलाही विसरू नका. आता ghatsthapna होत नाही तरीसुद्धा तुम्हाला 9 दिवस सकाळी आणि संध्याकाळी देवी आईची आरती करायची. कोणती कुळदेवीची आरती? तर दुर्गे दुर्घटवाडी तुजविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. 9 दिवस उपवास करणं शक्य नसेल तर अष्टमीच्या दिवशी उपवास आवर्जून करा. तुमच्या घरात सर्वजण केले तर खूप छान, नसेल तर एका व्यक्तीने जरी उपवास केला तरी सुद्धा चालेल. तर अष्टमीचा उपवास तुम्ही चुकवू नका. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ. दुर्गा सप्तशती ग्रंथ हा 700 श्लोक असलेला अतिशय प्रभावी ग्रंथ आहे, मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला. तर या 9 दिवसांमध्ये दररोज तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर 9 दिवसामध्ये तुम्हाला जो दिवस तुम्हाला निवडता येईल, तुम्ही व्यवस्थितपणे शांतपणे बसून देवीपुढे, तुमच्या देवघरापुढे बसून तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ वाचू शकता. तो दिवस तुम्ही निवडा आणि एकदा तरी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचाच आहे. आणि आता दुर्गा सप्तशती पाठ ज्या दिवशी करणार आहे तो दिवस सोडा, त्याच्यानंतरही तुम्हाला शक्य झाले तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही त्यावेळेस देवापुढे दिवा उदबत्ती लावणार आहात, त्यावेळेस तुम्ही एक माळ नवार्ण मंत्र, नवार्ण मंत्र कोणता? ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे, या मंत्राची तुम्ही एक माळ म्हणजे 108 वेळा जरी जप केला, दररोज सकाळी संध्याकाळी करा, एक वेळेला तरी करा. किंवा मग दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही वाचला तर त्याच्यामध्ये तर दिलेलंच आहे की एक माळ तुम्हाला नवार्ण मंत्राची करायची आहे. आता तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचला तरी करा आणि नाही वाचला तरी 2 वेळेला किंवा 1 वेळेला तरी या नवरात्रीत 9 दिवस ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा. आता असं आहे की उपवास या 9 दिवसाचा उपवास करावाच का? तर असं आहे की उपवास केल्याने, उपवास म्हणजे आपल्या मनाला, आपल्या शरीराला शिस्त लावणे. उपवास केल्याने आपले मन जे आहे चंचल मन, ते शांत आणि सजग होतो. आता इतर जे दिवस असतात आपण ज्यावेळेस उपवास करत नाही त्यावेळेस आपण कांदा, लसूण, काही मांसाहार, त्या अशा तामसिक पदार्थ आहेत याचं सेवन केल्याने आपलं शरीर थोडंसं उत्तेजित होतं. असं म्हणतात की तामसिक पदार्थांचं सेवन केल्याने आपलं मन एकाग्र चित्त होत नाही. तर आपण या 9 दिवसामध्ये या पदार्थांचा त्याग केल्यामुळे, याचं सेवन न केल्यामुळे मन प्रसन्न आणि प्रार्थनेकडे प्रबळ होतं आणि देवी आईची भक्ती करण्यासाठी मन प्रवृत्त होतं.
त्यामुळे तुम्ही उपवास केला तर अतिशय उत्तम, पण उपवास करणं शक्य नसेल तर रोज सकाळी स्नानादी झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुमच्याकडे असेल तर लाल फूल वाहा, अक्षता वाहा आणि नित्य नियमाने दोन्ही वेळेला देवी आईची तुम्हाला आरती करायचं आहे. तुम्हाला सांगितलंच आहे मी दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्हाला नवरात्रात 9 दिवस दररोज करायची आणि सात्विक अन्न खाऊन या नवरात्रामध्ये तुम्हाला हे सर्व नियमांचं पालन करायचं आहे. असं बघा, अगदी साधे सोपे नियम आहेत. याचं पालन जर केलं तर आई भवानी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. तर मैत्रिणींनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.